2 दिवसापासून खताची बोगस खतं ती एक मालिका तयार झाली होती, 5-6 पार्ट झाले आणि नंतर त्याचं झालं काय आणि ते खत बोगस होतं का त्या खताचा काही प्रॉब्लेम आहे, अनेक समस्या या निमित्ताने शेतकरी आता हे करत आहे आणि लोक पण म्हणू लागले आहे की आमची फसवणूक झालेली आहे. तर आपले कृषी अधिकारी जुन्नरचे जे आहेत निलेश बुधवंत सर, ते आज आपल्या सोबत आहेत. आज मला वाटतं वरिष्ठ पथकाने येऊन या खताची चेकिंग केली, संबंधित जे शेतकऱ्यांनी तक्रार केली होती लांडे त्यांच्या शेतावर हे पथक गेलं आणि या संदर्भात त्यांनी काय काय कारवाई केलेली आहे तर हे आपल्याला सर सांगणार आहेत. सर नमस्कार.
नमस्ते.
काय झालं की आज?
आता 2 दिवसापूर्वी तुम्ही जे माझ्याकडे आले होतात आणि म्हटले होते की बाबा युरियाची अडचण आहे, हे युरिया खत बोगस आहे असं तुम्ही मला ते विचारत होते. तर मी सुरुवातीला अगदी स्पष्टपणे एक गोष्ट क्लिअर करतो की तो जो युरिया होता तर तो काही बोगस वगैरे असा काही नव्हता. तो युरिया सध्या काय झालेला आहे की तो युरियाचे आपले जे कायदा आहे FCO म्हणतात त्याला, त्याच्याप्रमाणे 2-3 प्रकारचे नवीन युरिया सध्या बाजारामध्ये शासनाने आणलेला आहे. आपला जो रेग्युलर युरिया आहे, जो आपण जो पूर्वीपासून परंपरेनुसार जो पाहतो पांढरा युरिया, आपला हातामध्ये घातला की लगेच तो विरघळतो, पाण्यात टाकला की लगेच विरघळतो. आणि दुसरा आता सल्फर कोटेड युरिया आहे किंवा निम कोटेड युरिया आहे. तर हे sulphur coated urea, neem coated urea आणण्याचे काय फायदे आहेत, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे शासनाचा, की बाबा जो आपण पूर्वीपासून जो युरिया वापरत होतो तो काय युरिया होता की आपण गोणीमधून बाहेर काढला, शेतामध्ये वापरायला गेलो, त्याच्या अगोदर 10 ते 20% हा हवेमध्ये त्याचा नत्र उडून जात होता. मग ते त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून त्याला एक नीम कोटेड सुरुवातीला शासनाने युरिया आणला, नंतर सल्फर कोटेड युरिया आणला. आता सल्फर किंवा नीम हे इतर जे खत आहेत तर त्यातलाच एक प्रकार आहे, म्हणजे तो एक घटक आहे तो की जो ते आपल्या पिकाला आवश्यक घटक आहे, सल्फर म्हणतो आपण त्याला, तर तो आवश्यक घटक मधला तो युरिया आहे आणि त्याचं 37% त्याच्यामध्ये युरिया म्हणजे नायट्रोजन आहे आणि 17% त्याच्यामध्ये सल्फर आहे. आता मुळामध्ये अशी गोष्ट आहे की हा जो युरिया आहे हा युरिया हळूहळू रिलीज होतो, म्हणजे हळूहळू पिकांना लागू होतो. आता हळूहळू लागू होण्याचे काय फायदे आहेत की बाबा त्यांनी शेतकऱ्याचं म्हणजे जो काही युरिया हवेमध्ये उडून जात होता, विनाकारण शेतकऱ्याचं नुकसान होत होतं, तर ते होऊ नये म्हणून शासनाने तो आपल्याला फायदेशीर अशा दृष्टिकोन तयार करून तो शेतकऱ्यासाठी आणला. आता या ठिकाणी काय झालं की संबंधित विक्रेत्याने शेतकऱ्याला सांगायला पाहिजे होतं की बाबा हा सल्फर कोटेड युरिया आहे, हा तुमच्या पिकांना हळूहळू लागू होईल. आणि शेतकऱ्यांना पण ते गोष्ट माहीत नव्हती, म्हणून ते आपल्या रेग्युलर प्रमाणे ते वापरायला गेले आणि त्यांच्या असं लक्षात आले की हा युरिया विरघळतच नाही, म्हणून त्यांच्या मनामध्ये काही संशय आला, त्यामुळे ते आपल्याकडे आले.
परंतु आता मी ज्यावेळेस त्यांच्याकडे चौकशी केली तर विक्रेते काय म्हणतात की मी त्यांना सांगितलं होतं. शेतकरी काय म्हणतात की नाही बा, आम्हाला असं काही सांगितलंच नव्हतं. आता कोण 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 खरं कोण खोटं तो आत म्हणजे त्यात म्हणजे आपल्याला काही जायचं काही कारण नाही. परंतु माझं या निमित्ताने इतर जे काय आपल्या तालुक्यातील विक्रेते त्यांना आव्हान आहे की ज्यावेळेस तुमच्याकडे असा निम कोटेड युरिया येईल किंवा सल्फर कोटेड युरिया येईल तर त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना हे आवर्जून सांगा की ह्याला एक वेगळ्या प्रकारचं आवरण तयार करून म्हणजे वर लेप लावलेला आहे की जो हळूहळू पिकांना लागू होईल. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये जे काही गैरसमज होतात ते काही गैरसमज होणार नाही असं मी ह्या आजच्या ह्याने तुम्हाला सांगतो. आणि मग ज्या शेतकऱ्यांनी श्री लांडे म्हणजे शेतकरी होते, ज्या शेतकऱ्यांनी आपल्यावर तक्रार केली होती तर त्या शेतकऱ्यांच्या शेतावरती आज माननीय अध्यक्ष तालुकास्तरीय तक्रार निवारण समिती तथा उपविभागीय कृषी अधिकारी श्री शिरसाट साहेब यांच्या समितीने, मग त्या समितीमध्ये आपले आपले कृषी विज्ञान केंद्राचे सायंटिस्ट श्री यादव सर होते, आपले तालुका कृषी अधिकारी भोसले साहेब होते, मी होतो सदस्य सचिव म्हणून, ते कंपनीचे एक प्रतिनिधी होते सौरभ वागळे म्हणून. तर हे RCF कंपनीचा युरिया होता, तर तो ब्रँडेड कंपनी आहे, ब्रँडेड युरिया आहे. तर त्यांचं म्हणणं सादर करण्यासाठी आपण ह्या सर्व लोकांना आज त्या ठिकाणी बोलवलं होतं. शेतकऱ्यांचं देखील त्या ठिकाणी आपण समाधान केलेलं आहे. शेतकऱ्यांना देखील म्हणजे कळून चुकले की बाबा हे जर आपल्याला माहीत असतं की हा सल्फर कोटेड युरिया आहे, हा हळूहळू विरघळतो, तर त्यांच्याही लक्षात आलं असतं की ह्याची वापरण्याची पद्धत काय आहे काय नाही. हे थोडं एकमेकाच्या सांगण्यावरून ते झालेलं होतं. परंतु शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये म्हणून आज आपण त्या तातडीने त्या विक्रेत्यांना सांगितले की त्यांना जो तुमच्याकडे आता प्लेन युरिया आलेला आहे त्यातल्या 2 गोण्या त्यांना तात्काळ 45 किलोच्या एक एक 45 किलोचे गोण आहे त्यातल्या 2 गोण्या त्या शेतकऱ्यांना द्यायला सांगितलेल्या आहेत. आता शेतकरी येऊन त्या सदरच्या 2 गोण्या घेऊन देखील गेलेले आहेत.
सर, तुम्ही माहिती सांगितलेली आहे का हा बोगस नसून हा ओरिजिनल आणि दर्जेदार युरिया आहे, परंतु शेतकऱ्यांना त्या संबंधित दुकानदारांनी सांगायला पाहिजे होतं, ते कुठंतरी चुकीचं घडलं, त्यामुळे गैरसमज निर्माण झाले. आता हा जो तुम्ही जो युरिया सांगता हा कसा वापरायचा?
हा जो युरिया आहे सल्फर कोटेड युरिया, तर ह्याचं वापरण्याच्या 2 पद्धती आहेत. एक की ज्यावेळेस तुम्ही एखाद्या पिकाची पेरणी करताय, एखादं बियाणे ज्यावेळेस तुम्ही पेरणी करता त्याच्या अगोदर हा युरिया असा आपल्या शेतामध्ये टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याची पेरणी करायची. पेरणीमध्ये मग काय होतं, हा युरिया मातीमध्ये मिसळून जातो आणि मातीमध्येच ह्याचं ऍप्लिकेशन दिलेलं आहे. म्हणजे मातीमध्ये एकदा हा गाडला गेला आणि नंतर ज्यावेळेस आपण वरून पाणी वगैरे देईल त्यावेळेस तो खाली जमिनीमध्ये त्याची प्रक्रिया चालू राहते आणि तो हळूहळू विरघळत राहतो. दुसरा त्याचा डोस असा आहे की ज्यावेळेस तुमचं पीक 30 ते 45 दिवसाचं होईल, टॉप ड्रेसिंग म्हणतो आपण त्याला, तर त्यावेळेस एक हा युरिया वापरायचा आहे. कारण त्यावेळेस आपण म्हणजे आंतरपिकामध्ये 2 पिकामध्ये आपण ते कोळपणी करतो किंवा खुरपतो, त्यावेळेस झाडाच्या बुंद्याला माती लागते. त्याच्या अगोदर जर हा युरिया टाकला तर तो बरोबर मातीखाली गाडला जातो आणि आपण नंतर वरून पाणी देतो, त्यावेळेस हा युरिया त्या पिकाला लागू होतो आणि हळूहळू हा युरिया लागला तरच आपल्या पिकाला त्याचा म्हणजे पूर्ण क्षमतेने ते खत आहे ते पूर्ण क्षमतेने त्याचा वापर केला जातो.
तर या निमित्ताने स्पष्ट झालेलं आहे की हा जो युरिया जो आहे तो युरिया आपण जे शेतकरी सर्रास पारंपरिक पद्धतीने टाकतात तसं न टाकता तसं टाकून तो गाडला गेला पाहिजे मातीने, ही काळजी घेणं गरजेचं आहे. आता याचा अजून हे एक विषय आहे का, हा जो युरिया आहे हा नक्की कोणत्या पिकाला दिला पाहिजे आणि कोणत्या पिकाला नाही दिला पाहिजे हे पण एकदा स्पष्ट करा.
आता हा युरिया सर्व तेलबिया आणि सर्व तृणधान्य ह्या पिकांसाठी कंपनीने शिफारस केलेला आहे आणि त्याप्रमाणे आपल्या भागामध्ये पिकं घेतली जातात. आता त्यांचं त्या शेतकऱ्यांचं मका पीक होतं आणि ऊसाचा जो बेल्ट आहे, आता आपल्याच तालुक्यामध्ये काही भागामध्ये म्हणजे जो ऊसाचा पूर्ण जे बेल्ट आहे त्या ठिकाणी हा युरिया आवर्जून मागितला जातो किंवा सल्फर कोटेड द्या, निम कोटेड द्या, कारण ते शेतकरी थोडेसे म्हणजे अभ्यास करणारे असल्यामुळे किंवा त्यातले तज्ज्ञ थोडक्यात झाल्यामुळे त्यांना माहीत असतं की हा युरिया हळूहळू लागू होतो, उलट आपल्या पिकाला फायदेशीर राहतो. म्हणून ते काही ठिकाणी आम्ही पाहिलं की तो आवर्जून मागतात की शेठ तुमच्याकडे सल्फर कोटेड युरिया आहे का, निम कोटेड युरिया आहे का, तर तो द्या, अशा पद्धतीने देखील आहे. पण आता आपण या निमित्ताने कंपनीला मान्य अध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही या तालुक्यामध्ये सल्फर कोटेड युरियाची, निम कोटेड युरियाची जनजागृती करावायची आहे. तुम्ही शेतकरी मेळावे घ्यायचे आहेत आणि त्या ठिकाणी शासकीय अधिकारी यांना सर्वांना आमंत्रित करायचे आहे, पत्रकारांना देखील आमंत्रित करायचं आहे, जेणेकरून हा जो आपला जो उद्देश आहे की हा युरियाचा वापर किती क्षमतेने झाला पाहिजे, ती क्षमता वाढवण्यासाठी आणि शेतकऱ्यामध्ये जनजागृती एकदा झाली की तुम्हाला नंतर काय अडचण येणार नाही. हे जनजागृती होण्यासाठी आपण संबंधित कंपनीला आज मान्य अध्यक्ष साहेबांनी आदेशित केलेले की तुम्ही तात्काळ या तालुक्यामध्ये लवकरात लवकर शेतकरी मेळावा घ्या आणि तुमचे जे काही नवीन प्रोडक्ट असतील शासन मान्य तर त्याचं तुम्ही त्या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवा, लोकांना त्याच्याबद्दल वापरण्याच्या संबंधी सर्व काही गोष्टी सांगा.
तर कोणती अशी पिकं आहेत त्याची छोट्या कालावधीची, त्याला हा फायदेशीर आहे का फक्त ऊस जे लांबची पिकं आहेत काय देतात,
नाही नाही नाही, आता सर्व हे तृण झाले. आता आपलं भात पीक आहे, मका पीक आहे, नाही नाही, कोथिंबीरला वगैरे काय हा युरिया लागू होणार नाही लगेच.
समजा कोथिंबीर वगैरे? हा, मग ते सांगा कोणते पिकं नाही,
कारण आता बघा, कोथिंबीर हे एक महिन्याचं पीक आहे, धना एक महिन्याचं पीक आहे, तुमचा मेथी एक महिन्याचं पीक आहे, त्याला हात टाकून उपयोग नाही. आपला जो रेग्युलर युरिया आहे, प्लेन युरिया किंवा निमकोटेड युरिया, तो तुम्ही वापरू शकता. जे आपली मोठी पिकं आहेत, मग समजा मका असेल, भात असेल, ऊस असेल, तर हा 3 महिन्याच्या पुढची जी काही पिकं असतील तर त्याला हे तुम्ही बिनधास्त वापरा, काही सुद्धा अडचण येणार नाही.
किती कालावधीची? तर याच्यामध्ये एक स्पष्ट झालेलं आहे, जे 1 महिन्याच्या आतली पिकं आहेत, 2 महिन्याच्या, ह्या पिकासाठी हा युरिया नाहीये. हा युरिया आहे फक्त जी 3 महिन्याच्या पुढची पिकं आहेत त्या पिकासाठीच हा लागू होतो. आणि हा युरिया काय वरून टाकायचा नाही, तो गाडला गेला पाहिजे. जमिनीमध्ये गेल्यानंतर त्याचा हळूहळू त्याचं ते जे नत्र वगैरे आहे ते जमिनीला मिळावं, हे यामागचं कारण आहे. आता दुसरा एक विषय आहे का संबंधित जे दुकानदार आहेत त्यांनी पैसे जास्त घेतलेले आहेत, पावती बिलं दिली नाही, काय सांगाल?
हे बघा, आता युरिया चा हा एक पार्ट त्याच्यामध्ये झाला की बाबा युरिया त्यांनी वापरला कसा कसा विरघळला नाही वगैरे, हे ते त्याच्या पाठीमागचं शेतकऱ्यांना आता गणित समजलंय की ते आपल्याकडून बी चुकले, दुकानदाराकडून मी त्यांना सांगायला पाहिजे होतं, तर ते त्यांच्याकडून सांगितलं गेलं नाही किंवा ते आता म्हणतात आम्ही सांगितलं होतं, ते म्हणतात आम्हाला सांगितलं नाही, तो विषय झाला. आता या अनुषंगाने मी संबंधित दुकानदारांची चौकशी किंवा तपासणी त्या दिवशी, ज्या दिवशी यांनी बातमी केली त्याच दिवशी संध्याकाळी 4:30-5 दरम्यान मी त्या माझे इतर काम आवरून त्या दुकानदाराकडे गेलो, त्यांची तपासणी केली. तपासणी मला असं निदर्शनास आलं की त्यांनी जो युरिया आणला होता तो जो सल्फर कोटेड युरिया होता तर तो युरिया विकून झाला होता, त्या त्या ठिकाणी स्टॉक काही आढळलेला नव्हता. मात्र त्या जागी त्यांच्याकडे नवीन निम कोटेडचा युरिया आलेला होता. तर आपण त्याची तपासणी केली. तपासणीमध्ये त्या ठिकाणी जो काही युरिया आला होता त्या युरियाचा आपण सॅम्पल काढलेला आहे, प्रयोगशाळेमध्ये पाठवलेला आहे. त्याचं एक 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला रिपोर्ट अपेक्षित आहे. मात्र हा जो सल्फर कोटेड युरिया आहे हा ज्या पार्टींना त्यांनी विक्री केला होता ती पार्टी ओतूरमध्ये होती. त्या ओतूरच्या ठिकाणी जाऊन आपण हाच युरियाचा नमुना, सल्फर कोटेड युरियाचा नमुना देखील तातडीने घेतलेला आहे. सेम डेला आपण प्रयोगशाळेमध्ये जमा केलेला आहे. त्याचा रिपोर्ट आपल्याला 3 ते 4 दिवसामध्ये येईल. मग आपल्याला त्याच्यामध्ये समजून येईल की ह्याच्यामध्ये युरियाचं प्रमाण किती आहे, सल्फरचं प्रमाण किती आहे. आता तपासणीदरम्यान दोन गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या की संबंधित शेतकऱ्यांना त्यांनी पावती दिलेली नव्हती आणि त्यांनी काही 280 का 290 रुपये काहीतरी त्यांनी शेतकऱ्याकडून घेतलेले होते. आज त्यांनी आम्हाला त्या ह्याच्यामध्ये पण सांगितलेलं होतं. तर या बाबीसाठी मी त्यांना कारण दाखवा नोटीस दिलेली आहे. त्यांचा खुलासा प्राप्त होईल. त्यांचा खुलासा प्राप्त झाला की मी पुढील कार्यवाहीसाठी हा प्रस्ताव माननीय परवाना अधिकारी यांच्याकडे पाठवून देण्याची दक्षता घेणार आहे.
परवाना सुद्धा निलंबित होऊ शकतो जर दोषी सापडले तर काय सांगा?
आता परवाना अधिकारी याच्यावरती त्यांची सुनावणी घेतील. सुनावणी अंती त्यांचं जे काही निर्णय होईल तो निर्णय आपल्याला कळवण्यातच येईल, त्याच्याबद्दल काही शंका नाही. पण ते परवाना अधिकाऱ्यांचे अधिकार आहे, ते मी त्यांच्याकडे हा प्रस्ताव पाठवणार आहे.
सर, अनेक दुकानदार आहेत का त्या ठिकाणी दुकानामध्ये दरपत्रक लावत नाही, किती साठा आहे, कोणता साठा आहे हे देखील दाखवत नाही. ह्या दुकानातही तसंच झालं. काय तुम्ही या दुकानदारांना आवाहन करणार?
या निमित्ताने मी तालुक्यातील सर्व दुकानदारांना आवाहन करतो की कृपया आपल्या दुकानामध्ये जे काही दर फलक आहे, साठा फलक आहे, तो दररोजच्या दररोज अद्ययावत करत चला. तुमच्या दुकानामध्ये खत आहे परंतु शेतकरी आल्यानंतर तुम्ही जर नाही म्हणत असताल तर कृपया तसं म्हणू नका. संबंधित शेतकऱ्यांना आपलं गोडाऊन पाहण्याचा अधिकार आहे. आपलं गोडाऊन संबंधित शेतकऱ्यांना दाखवा. जोपर्यंत शेतकऱ्याच्या शंकेचं समाधान होत नाही तोपर्यंत त्यांना सर्वत्र फिरून दाखवा. कधी कधी शेतकऱ्यांना वाटते की ह्यांच्याकडे खत आहेत परंतु हे जाणून बुजून देत नाहीत, परंतु माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यातील असे कोणतेही विक्रेते असं करत नाहीत. तरी देखील जे कोणी असं करतील किंवा त्यांना या निमित्ताने मी आवाहन करतो की कृपया आपल्याकडे जे खत आहे ते योग्य दरामध्ये आपण खरेदी केलेलं आहे.
तुम्हाला योग्य दरामध्ये शेतकऱ्यांना विक्री करावायचं आहे. शेतकऱ्यांना आपलं गोडाऊन दाखवा, खतं दाखवा. कृपया कोणाकडूनही तुम्ही जादा दराने खतांचे पैसे घेऊ नका. तपासणी दरम्यान असं जर आढळून आलं तर संबंधित विक्रेत्यावर कारवाई केली जाईल आणि कोणीही शेतकऱ्यांना पावती द्यायचं ठेवू नका. शेतकऱ्याला किती जरी गडबड असली आणि तुम्हाला जरी किती गडबड असली तरी शेतकऱ्यांना पावती घेऊनच दुकानाच्या बाहेर पडायला सांगा. कधी कधी काय होतं, सीझनमध्ये असते, गर्दी असते किंवा शेतकरी तुमच्या ओळखीचे असतात, ते म्हणतात नाही शेठ, मी नंतर येतो, मी येतो 2 दिवसांनी, मला काही पावतीची गरज नाही, मी कुठं चाललोय, तुम्ही कुठं चालले. तर असे हे प्रकार होतात. समजा त्यांचे रिलेशन असतात एकमेकांचे. परंतु आपलं एक काम आहे की येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला सांगायचं की बाबा हे तुमचं पक्कं बिल आहे, हे तुमचं बिल घेऊन जावा आणि हे तुमचं खत घेऊन जावा. या निमित्ताने मी या सर्व विक्रेत्यांना आवाहन करतो की कृपया आपण सर्वांना पावती द्या, योग्य दराने खतांची विक्री करा आणि आपल्या दुकानामध्ये जे काही साठा भाव फलक आहे तो दररोजच्या दररोज वेळेवर अपडेट करत चला.
सर, अजून एक प्रश्न मला तुम्हाला विचारावासा वाटतो की काही दुकानदार काय करतात, जर खत घेतलं तर तुम्ही हे कंपनीचं औषध घ्या, हे दुसरं खत घ्या, ही जी सक्ती केली जाते, हे खरंच कायद्यात आहे का?
कुठल्याही प्रकारच्या खतांची सक्ती कायद्यामध्ये अलाउड नाही, मान्य नाही. आता विषय असा आहे की आता समजा आपण एखादा युरिया घेतला आणि कंपनी त्यावेळेस काय करते की त्यांचं एक प्रोडक्ट असतं, एक खत असतं, ते पण एक खत आहे, लक्षात घ्या, ते पण एक खत आहे, ते पण एक औषध आहे की जे आपल्या शेतीला, आपल्या पिकाला आवश्यक आहे. परंतु दुकानदाराने शेतकऱ्याशी योग्य सल्लामसलत करून त्यांना योग्य रीतीने त्याचं महत्त्व पटवून ते शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. पण जर शेतकरी म्हणत असतील की नाही बाबा, मला ह्याची आवश्यकता नाही, जरी हे खत असेल, जरी औषध असेल, परंतु माझ्या पिकाला, माझ्या जमिनीला किंवा माझ्या बजेटनुसार मला हे आवश्यक नाही, तुम्ही मला फक्त मी जे सांगेल तेच खत द्या किंवा मी जे सांगेल तेच औषध द्या, तर दुकानदारांनी कुठल्याही प्रकारची बळजबरी किंवा सक्ती शेतकऱ्याला करावायची नाही. असे जर काही ठिकाणी होत असेल तर शेतकरी बांधवांना माझं आव्हान आहे की तुम्ही देखील आमच्या कार्यालयाशी संपर्क साधा आणि माझा मोबाईल नंबर आहे 9867340130, निलेश बुधवंत. तर कृपया शेतकऱ्यांना देखील आवाहन करतो आणि दुकानदारांना देखील आवाहन करतो, तुम्ही दोघंही एकदम महत्त्वाचं पार्ट आहात. दोघांच्या शिवाय ही आपला गाडा चालणार नाही, कारण शेती करायशिवाय शेती चालणार नाही आणि शेतीला जे लागणारे औषध खत आहेत ते तुमच्याशिवाय चालणार नाहीत. त्यामुळे तुम्ही दोघंही एकोप्याने काम करा. दोघांच्याही कुठेही प्रकारची तक्रार आमच्याकडे येणार नाही याची तुम्ही म्हणजे काळजी घ्या. आणि दुकानदारांना तर माझं विशेष करून आव्हान आहे की आपलं जे शेतकरी राजा आहे तो आपलं गिऱ्हाईक आहे, आपलं सर्व काही त्याच्या जीवावर चाललेलं असतं, तर तुम्ही त्याच्याशी अगदी प्रेमाने आदबीने वागा. तुमच्या बोलण्यावर सर्व काही डिपेंड आहे. तुम्ही जर शेतकऱ्याशी प्रेमाने राहिलात तर शेतकरी तुमच्या बाजूने नेहमी उभा राहील असं मला या निमित्ताने वाटतं.
तर प्रेक्षकांनो, हे होते कृषी अधिकारी जुन्नरचे निलेश बुधवन सर. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी शेतकऱ्यांचं प्रबोधन केलेलं आहे. तसेच हे जे दुकानदार आहे त्यांना देखील एक इशारा दिलेला आहे आणि सरांनी स्वतःचा नंबर सुद्धा हे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी, शेतकऱ्याच्या मदतीसाठी सार्वजनिक केलेला आहे. कुणाही शेतकऱ्यांना कोणत्याही बाबत समजा लूटमार होत असेल किंवा चुकीचं काय वाटत असेल तर आपण सरांशी थेट संपर्क साधू शकता. आणि सर, खरंच तुम्ही इतक्या चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितल्याबद्दल आम्हाला बी जरा खुश झालोय आम्ही. ठीक आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही शेतकरी पुत्र आहात याची आम्हाला खात्री पटलेली आहे. सर, असंच शेतकऱ्यांच्या बाबत तुम्ही कार्य करा ही तुम्हाला विनंती.
सरांनी आजपर्यंत सगळ्यात जास्त कारवाई पण सरांनीच केली आहे.
किती झालं कारवाई?
आता मी आल्यापासून जुन्नरमध्ये 2 मी पोलीस केस केलेले आहेत, FIR देखील दाखल केलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी काही विक्रेते ऐकत नसतील, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचे फोन येतात किंवा साहेब तुम्ही सांगून पण किंवा आम्ही सांगून पण काही गोष्टी झालेल्या नाहीत, त्या ठिकाणी आपण कारवाई देखील केलेली आहे. परंतु माझं असं मत आहे की या तालुक्यातील विक्रेते चांगले आहेत, सांगितल्यावर ऐकतात. शेतकरी तर त्यांचे म्हणजे पुढचे म्हणजे सांगण्याचा उद्देश असा की अभ्यास होईल, म्हणजे एवढे शेतकरी या तालुक्यातील हुशार आहेत, त्यांना पण कळतं की काय गोष्ट घ्यायची, काय गोष्ट नाही घ्यायची. आणि ते तातडीने संपर्क साधतात की साहेब अशा ठिकाणी असं होतंय, तुम्ही तेवढं सांगा. आपण सांगत असतो, शेतकरी पण ऐकतात, विक्रेते पण ऐकतात. माझा एवढाच उद्देश आहे की हे दोघं जर एकोप्याने राहिले, कारण दोघांच्या जीवावर सगळा आपला तालुका हा कृषीप्रधान आहे, तर बरं राहील तालुक्याच्या दृष्टिकोनातून आणि प्रशासनाला पण सहकार्य राहील.
धन्यवाद.